नांदगाव मनमाड रोडवरील फुलेनगर श्रीराम सीमेवरती महायुतीचे उमेदवार सुहास कांदे आणि विरोधी उमेदवार समीर भुजबळ यांच्या समर्थकांमध्ये मतदारावरून वाद झाला. एका बस थांब्यावरती थांबलेल्या मतदारावरून सुरू असलेली बाचाबाची वादावादीत बदलली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने तणाव निवळला. तणावपूर्ण वातावरणात राजकीय संघर्ष तीव्र. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नांदगाव मतदारसंघातील राजकीय वातावरण तापले आहे. उमेदवारांच्या विविध प्रचारतंत्रामुळे मतदारांमध्ये तणाव निर्माण झाला आहे. पारंपरिक प्रचार आणि आधुनिक पद्धतीच्या वापराने मतदार दोन गटात विभागले गेले आहेत. फुलेनगर परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून प्रशासन शांततेसाठी सतर्क आहे. निवडणूक आयोगाने दोन्ही उमेदवारांना आचारसंहिता पाळण्याचे निर्देश दिले आहेत. मतदारांनी शांततेत मतदान करण्याचे आश्वासन प्रशासनाला केले आहे.
प्रकार झाला आणि आता सिच्युएशन कशी?
या ठिकाणी आम्ही जेव्हा कॉल आला का काही लोकांना अडवून ठेवलेलं आहे, कॉल आल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर इथं घटनास्थळी आले, CAPF इथं आलेली आहे, त्याच्यानंतर मी इथं पोहोचलेलो आहे आणि फ्लाईंग स्क्वॉड जो असतो गाड्या चेक करायला किंवा काही संशयित लोकांना चेक करायला, तो फ्लाईंग स्क्वॉड इथं आलेला आहे. त्यांनी चेक केलेला आहे, त्यांनी व्हेरीफाय केलेलं आहे आणि व्हेरीफाय करून आता ट्रॅफिक सगळी क्लिअर केलेली आहे. परिस्थिती आता पूर्णपणे 100% नियंत्रणामध्ये आहे.
सर, एक असा आरोप केला जातो आहे का हे जे मतदार आहे आणि यांना जाणून बुजून 2 ते 3 तास अडवण्यात आलेलं आहे विरोधकांनी, काय म्हणाल?
नाही, तसं जाणून बुजून म्हणता येणार नाही. जर कोणाच्या मनात काही शंका असेल त्यांनी जरूर आम्हाला कळवावं आणि जी यंत्रणा आहे ती व्हेरीफाय करायचं काम त्याचं करणार आहे. आता हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून त्यांना
सर, हे सर्व
त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही काय याबाबतीत राडा झाला काय?
हा, त्या एक दोन उमेदवार जे आहेत नांदगावचे, त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु पोलीसमध्ये होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली, हे कुठले लोक आहे? मतदारसंघातले आहे का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत. FSTने सांगितलेलं आहे का ते मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे नाही नाही नाही, बिहारी वगैरे कोणी नाही, बिहारी कोणी नाही.
ते बिहारी असल्याचा देखील आरोप झाला.
परिस्थिती पूर्ण
Maharashtra 24 News Channel, Nandgaon.